श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन एक स्वामी संदेश घेऊन आली आहे. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. तर देवघरामध्ये या दोन मूर्ती एकत्र ठेवू नका, अन्यथा पूजाघरात या दोन मूर्ती एकत्र ठेवल्यास सावध राहा. तुम्ही तुमच्या घरातील पूजाघरामध्ये या दोन मूर्ती कधीच एकत्र ठेवू नका, अन्यथा तुम्हाला भयंकर वास्तुदोष होईल. याचे निवारण करणे खूपच अवघड होईल, त्यामुळे तुम्हाला कंगाल होण्यास वेळ लागणार नाही. जर तुम्ही ही अशी चूक करत असाल तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला सावध होणे खूप गरजेचं आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात एक पूजास्थळ असणे आवश्यक आहे किंवा असे म्हणू शकतो की एक छोट्याशा मंदिराची गरज असते, जिथे आपण दररोज आपल्या देवाची पूजा आराधना करतो. आपण देवाला स्नान घालतो, त्यांना वस्त्र परिधान करतो, त्यांना चंदन लावतो, त्यांना नैवेद्य अर्पण करतो आणि मग हे सगळं आपण नित्य नियमाने करत असतो. कारण आपल्या घरातील पूजास्थळ हे आपल्या घरातील देवाचे संवाद साधण्याचे साधन आहे. जर घरात पूजास्थळ नसेल तर आपल्या घरामध्ये कधीही सकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही. आपल्या घरातील देवी देवतांच्या मूर्तीमधून आपण देवाशी संवाद साधण्याचा सरळ मार्ग निवडतो. आपण त्यांच्याशी बोलतो, त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांचे ध्यान करतो आणि आपल्या इच्छांचे पूर्तता होण्यासाठी प्रार्थना करतो. परंतु बऱ्याच वेळा असं घडतं की आपण पूजा केल्यानंतरही आपल्याला त्याचा पूर्ण परिणाम मिळत नाही. देवासमोर नित्यपूजा करूनही घरात सुखशांती नांदत नाही. कुटुंबाच्या सदस्यांमध्ये नेहमीच वादविवाद होतात, मग तो छोट्या गोष्टीसाठी असो किंवा मग मोठ्या गोष्टीसाठी. यामागचे प्रमुख कारण म्हणजेच वास्तुदोष. वास्तुदोष शास्त्रानुसार घरात निर्माण होणाऱ्या अशुभ संकेतामागे मंदिरात ठेवलेल्या देवाच्या मूर्तीचे अयोग्य संयोजन असू शकते. बऱ्याच वेळा लोक ज्या काही मूर्ती आवडतात त्या उचलून मंदिरात ठेवतात, परंतु यासाठी जरा जागरूक राहणे गरजेचं आहे. वास्तुदोष टाळण्यासाठी घरात देवी देवतांच्या मूर्त्या ठेवतात वास्तुशास्त्राचे नियम पाळणे खूप गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार खूप काही मूर्त्या घरात ठेवणे टाळावे असं सांगितलं जात आहे. तसेच कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवाव्यात किंवा ठेवू नये याचे हे नियम आहेत. ते नियम वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून बनवलेले आहेत. जर तुम्ही हे नियम योग्य प्रकारे पाळले तर घरात नेहमी सुखशांती राहील. जर हे नियम पाळले नाही तर घरात दुःख, दारिद्र्यता, आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. घरातील सकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊ शकते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद होतात, निराशा निर्माण होते आणि कष्ट करूनही यश प्राप्त होत नाही, यश मिळत नाही. म्हणून शास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्ती ठेवताना योग्य नियमाचे पालन करणे महत्त्वाचं आहे. तर असे होऊ नये म्हणून आपण वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जाणून घेऊया की घराच्या मंदिरात नक्की कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती ठेवाव्यात आणि कोणत्या मूर्ती कधीच ठेवू नयेत. तसेच सुख समृद्धी मिळवण्यासाठी कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या एकमेकांच्या जवळ ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते.
वास्तुशास्त्रानुसार जर आपण काही विशिष्ट देवी देवतांच्या मूर्ती आपल्या घरात मंदिरात योग्य पद्धतीने ठेवल्या तर त्याचे आपल्यावर खूप चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात. पण त्याचवेळी जर काही देवी देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवल्या गेल्या तर त्याचे परिणाम अतिशय अशुभ होऊ शकतात. कारण आपल्या शास्त्रामध्ये काही विशिष्ट देवी देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवण्यास मनाई आहे. त्याबद्दल माहिती घेण्यापूर्वी तुम्हाला एक सर्वांना नम्र विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेलायकन बटन दाबून हा व्हिडिओ आपल्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा. तुमच्या एका शेअर केल्याने कोणाचं तरी चांगलं होईल आणि त्यांचा आशीर्वाद नकळत तुम्हाला तुमच्या परिवाराला प्राप्त होईल. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ एकदा नक्की लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती मंदिरात ठेवाव्यात? सर्वप्रथम घराच्या मंदिरात गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणे आवश्यक आहे. जसे की तुम्हाला माहीतच आहे की गणपती बाप्पा प्रथम पूज्य मानले जातात, त्यांना विघ्नहर्ता देखील म्हणतात. त्यामुळे तुमच्या घराच्या देवघरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असणे खूप महत्त्वाचं आहे. पण लक्षात ठेवा, गणपतीची एकापेक्षा जास्त मूर्ती कधीच ठेवू नका. विशेषतः जर गणपतीची मूर्ती लक्ष्मी मातेच्या सोबत असेल आणि ती त्यांच्या डाव्या बाजूला विराजमान असेल तर ती शुभ मानली जाते. अशी मूर्ती घरातील सर्व विघ्न, अडचणी, नकारात्मक ऊर्जा आणि समस्या दूर करते. दुसरी महत्त्वाची मूर्ती माता लक्ष्मीची मूर्ती देखील पूजास्थळात असावी. लक्ष्मी माता धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर तुम्हाला घरात संपत्ती आणि सुखसमृद्धी हवी असेल तर माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणे आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा, लक्ष्मी मातेची एकटी मूर्ती कधीही वास्तुशास्त्रात शुभ मानली जात नाही. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत भगवान विष्णू यांची मूर्ती किंवा फोटोही ठेवावा. लक्ष्मी माता सदैव भगवान नारायणाच्या सोबत राहतात, कारण भगवान नारायण हे जगाचे पालन करणारे आहेत आणि माता लक्ष्मीचे पती आहेत. जर तुम्हाला पाहिजे की लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहाव्यात तर त्यासाठी तुम्ही नेहमी भगवान नारायणाची पूजा करावी, भगवान नारायणाच्या मंत्राचा जप करावा, यांनी माता लक्ष्मी प्रसन्न राहते. असं केल्यास लक्ष्मीबरोबर भगवान नारायण प्रसन्न होतात, ज्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी वैभव कायम टिकून राहते. लक्ष्मी गणेश यांचे संयुक्त पूजा धनप्राप्तीसाठी तुम्ही लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पाची पूजा करावी. असं केल्यास घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि सुखसमृद्धीची वाढ होते. कोणत्या मूर्ती एकत्र ठेवू नये त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूजास्थळमध्ये शंकर भगवान आणि हनुमानजीची मूर्ती एकत्र ठेवणे टाळावे. तसेच दोघांच्या मूर्ती समोरासमोर ठेवल्यास वास्तुदोष निर्माण होतो.
शिवाय आपल्या देवघरामध्ये एकच देवाची मूर्ती असावी. एका देवाच्या दोन मूर्त्या ठेवू नये, कारण त्यामुळे नकारात्मक परिणाम होतात. वास्तुशास्त्रानुसार योग्य मूर्तींची निवड किंवा पूजास्थळाची रचना केल्यास घरात शांती, संपन्नता, वैभव टिकून राहते, सकारात्मक ऊर्जा कायम राहते. नियमाचे पालन न केल्यास घरात आर्थिक संकटे, वाद आणि नकारात्मकता वाढू शकते. यामुळे या नियमाचे पालन करणे खूप महत्त्वाचं आहे. आशा करते दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.